राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, मुंबई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 19 एप्रिल 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 26,250 क्विंटल कांद्याची आवक आज आलेली आहे. 400 रुपयापासून 1616 रुपये क्विंटलपर्यंत आज जास्तीत जास्त पिंपळगाव बसवंत येथे कांदे विकले आहेत. सरासरी कांद्याचे भाव जर पाहिले तर 1150 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकलेले आहेत. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे सरासरी कांदा 1150 रुपये क्विंटलपर्यंत आज विकत आहे. तर मुंबई येथे 126 गाड्यांची आवक ही आज आलेली होती. गोळा साईज कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे 1000 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोळा 700 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा गोळा 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर सफेद कांदा 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 32,949 गोण्यांची आवक आली होती. 4-5 लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये आज थोडीशी सुधारणा ही झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.